UPSCची तयारी करणाऱ्या एका तरुणावर दोन अज्ञात व्यक्तींनी ॲसिड हल्ला करून बेदम मारहाण केल्याची अत्यंत धक्कादायक घटना बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव अकोला रस्त्यावर घडली आहे. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या अमोल हनुमंत इसाळ या तरुणावर सध्या अकोल्याच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अमोलचा भाऊ आणि पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या घटनेमागे त्याच्या रूम पार्टनरचा हात असल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. अमोल हा मूळचा यवतमाळ जिल्ह्यातील असून तो अमरावती येथे राहून UPSCची तयारी करत होता. काही कामानिमित्त तो खामगावहून अकोल्याकडे येत असताना खामगाव अकोला रस्त्यावर दोन अज्ञात व्यक्तींनी त्याला अडवले. त्यांनी अमोलला लाठ्या काठ्यांनी बेदम मारहाण केली. त्यानंतर त्याच्या चेहऱ्यावर, डोक्यावर आणि अंगावर बाथरूम क्लीनर ॲसिड ओतले. या हल्ल्यामुळे तो बेशुद्ध पडला. बेशुद्ध अवस्थेत त्याला रस्त्याच्या कडेला असलेल्या जंगल परिसरात टाकून देण्यात आले. रात्रभर बेशुद्ध अवस्थेत जंगलात पडल्यानंतर सकाळी त्याला जाग आली. निर्वस्त्र आणि गंभीर जखमी अवस्थेत तो रस्त्यावर आल्यानंतर स्थानिक नागरिकांनी पोलिसांना याची माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत त्याला तात्काळ अकोल्याच्या शासकीय रुग्णालयात दाखल केले. या हल्ल्यात अमोल मोठ्या प्रमाणात भाजला असून त्याला गंभीर दुखापत झाली आहे. या प्रकरणाची तक्रार खामगाव पोलिसात दाखल करण्यात आली असून पोलीस पुढील तपास करीत आहेत. दरम्यान अमोलच्या भावाने प्रसारमाध्यमांशी बोलताना हा हल्ला अमोलच्या रूम पार्टनरनेच घडवून आणल्याचा दावा केला आहे. या दाव्यामुळे या प्रकरणाला आता वेगळे वळण मिळण्याची शक्यता आहे. या प्रकरणामागील नेमकं कारण काय आणि हल्लेखोर कोण होते याचा तपास पोलीस करत आहेत.
नंतर त्यांनी बसस्टॉपमध्ये गेला. खामगावच्या बसस्टॉपला गेल्यानंतर तिथं अकोला सर्व बसेस त्याला अकोल्याच्याच लागलेल्या दिसल्या असल्यामुळे तिथूनही तो पुढे गेला आणि आपल्या खामगावच्या रोडच्या ज्या दिशेने निघू लागला, म्हणजे हायवेवर निघाला. हायवेवर निघाल्यानंतर दोन व्यक्तींनी त्याला तिथे मारहाण केली, त्याचे पैसे काढून घेतले, त्याचा त्या याच्यामध्ये पूर्ण मोबाईल प्रवासामध्ये तो मोबाईल स्विच ऑफ करून तो पळून गेला आणि त्याला एका झाडाच्या काठीने मारहाण करून त्याच्या अत्यंत शरीरावर जखमा केल्या आणि त्याला जंगलामध्ये टाकून दिलं. आणि जंगलामध्ये टाकून दिल्यानंतर त्याच्या अंगावर जे आहे ते ॲसिड टाकून दिलं बेशुद्ध असताना. आणि बेशुद्ध ॲसिड टाकल्यानंतर जेव्हा सकाळी त्याला जाग आला सोमवारी, तर तो त्याच्या अंगामध्ये कपडे नव्हते आणि त्याला डोळ्यांनी वगैरे काहीच दिसत नसल्यामुळे तो इकडे तिकडे पाहत होता आणि तो नागरिकाला दिसल्यामुळे 112ला कॉल केला नागरिकांनी आणि खामगाव पोलीस स्टेशन यांनी त्याला सरकारी हॉस्पिटलमध्ये भरती केलं आणि तिथूनच त्याला रात्रीचं सोमवारी 2 वाजता रेफर इथं अकोला पोलीस स्टेशनमध्ये केलं. आणि मलाच खामगाव पोलीस स्टेशनमधून खेते साहेबांचा फोन आला होता.